त्यांना सगळ्या मतदारसंघातून माणसं घेऊन बरोबर चाललं पाहिजे की नाही? म्हणून बिजू प्रधानाला गेलं नाही. बिजू प्रधान हा वेगळा विषय. तुम्ही सगळे कार्यकर्ते, तुमच्या विश्वास आहे ना तुमच्या स्वतःवर, मग आपण त्यावेळेला करू ना.
ठीक आहे सर, आम्ही
ऐका माझं, ऐका मॅडम, ह्या काही हिस्सा तिकीट देणाऱ्या किंवा कोणी नाही नाही सांगतो, टोटल सगळंच, टोटल सगळं असं नाही.
नाही, तिकीटबद्दल आमच्या आलं नाही, तिकीटसाठी आम्ही आलोच नाही.
हे बघा, विजय देशमुख असू दे, मॅडम असू दे, बाकी कोणी असू दे, सगळे आपण एकत्र येऊन विचार करतो ना काय
मॅडम, हा बोललो मग मी बोललो सर. साहेब, आता आमची काय मागणी आहे, कार्यकर्ता खचला आहे त्यांना पुढे दिल्यामुळं, कारण त्यांनी गुंडगिरी केली, दादागिरी केली, दगडफेक केले आणि पक्ष विरोध केले, मोदीला शिव्या दिल्यात, फडणवीसला शिव्या दिल्यात, विजय देशमुख मार्काला शिव्या दिल्यात, त्यांनी ऑन रेकॉर्ड आहे. आणि राष्ट्रीय सेवा संघाचा कार्यकर्ता मोरे त्याला लाकडा दांडग्याने मारलेले. तो पोरगा पंधरा दिवस ऍडमिट होता शिविरमध्ये, कोणी शहराला बघायला आले नाही, नर्मदा शिविर आले, बौद्ध गुन्हा बी दाखल होत होता. या ऐका घे साहेब, मग तर आज तो तो नवरा बायको ते कुटुंब भीती छाया वावरायला लागलाय.
सरचिटणीस आहेत ते.
मी काय म्हटलं, हा निर्णय पक्षाचा माझा आहे,
बघा, नाही तुम्हाला त्याबद्दल आम्हाला नाही, प्रवेश दिला तर आमची तक्रार नाही मॅडम.
अध्यक्षाचा
प्रवेश दिला याचा अर्थ त्याला तिकीट मिळणार नाही, आपण काहीच नाही.
नाही नाही, आम्हाला तक्रार नाही, तिकीट तरी आमचा विषय नाही आहे. थांबो, प्रवेश दिला
आपण सगळे तुमच्या भावनेच्या बरोबर आहे.
निर्णय म्हणला.
त्या कुटुंबाला भेट देऊन त्या कुटुंबाला दिलासा द्यावा असं आमची मागणी आहे.
बाई काही एक दोन मोदींनी जर भारतीय जनता पार्टी सोडली तर मोदी बरोबर आम्ही नाही, आम्ही पक्षाबरोबर आहे. एक लक्षात ठेवा, आपण सगळे पक्षाचे कार्यकर्ते, आपण
हो, बस बस बस, आम्ही तेच म्हणतो.
आम्हाला तेच म्हणत आहोत, ज्या प्रभागाने प्रत्येक वेळेस
व्यक्तिवादी नाही, कुणाच्या तरी भिंतीना वाचवणार नाही.
आमचा विषय बघा, व्यक्तिद्वेष करूच नका तुम्ही, कारण आम्ही मॅडम काय म्हणजे तुम्ही पार्टी
बस नाही, करतच नाही रोल सांगा
हो, आम्ही ऑलरेडी सामान्य आहे. तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजीमध्ये आमचं कार्यकर्ता हे झालंय, तुमचा हक्क आहे ना याचा.
नाही, अजिबात हो, आम्ही सगळे गट सोडून अध्यक्ष झाले.
हो हो रंगो, अध्यक्ष म्हणतात ना, हे मी याले पालकमंत्री.
नाही, कसं माहिती आहे, आपला मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागे आहे, भाजपला लीड दिलेला आहे.
त्यामुळं
हा? जी लोक भाजपच्या विरोधात काम केले, भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले, मारामारी केली, अशा लोकांना पक्षात घेणार काय?
असं काय बरोबर केलं का? पक्ष कुठं कमी पडले नाही, पक्ष एक नंबर पाण्यामध्ये काहीच करत नाही कोणाला घ्यायची,
हा
हे आपण
बरं घ्या पक्ष वाढण्यासाठी.
मॅडम
साहेब, गुन्हेगार लोकांना घेऊ नका ना, गुन्हेगारांना घेऊ
पक्षामागावर पक्षाच्या
सर, हीच लोक काँग्रेसचा प्रचार केले, नंतर तीन महिन्यांना त्या तुतारीचा प्रचार केले, आठ महिने घड्याळ घड्याळ लावून फिरले, काढा फेसबुक पोस्ट, आणि आता भाजपमध्ये आमच्या काय चाललंय काय?
नका. तुझा प्रचार केले
त्या गोष्टी पण तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित नाही अशा काय गोष्टी नाहीयेत, तरी पण तुम्ही त्यांना पक्षात घेताय.
कमीत कमी कमीत कमी स्थानिक लोकांना बोलून
अरे आम्ही कोण घेणार
आमचा निर्णय नाही ना,
होय की मग तुम्ही म्हणजे त्यांनी हो.
प्रदेश अध्यक्षांशी बोलू की आपण.
पक्ष नाही, आमच्या भावना एवढंच आहे की तुम्ही मला एकच बोलतो लास्ट की जास्त किती बोलत, हा राम
आम्ही राजाबाई एक दोन
तुम्ही
मी
या अर्जात
तुम्ही
जास्त बोलत
काय
या
हा बघा, वाच वाच,
हे या या
आपला हिस्सा
नाही नाही अर्ज ठीक आहे, अर्ज घे.
तुमचा अर्ज का
मी त्यांना काय म्हणलं होतं, तुमचं काय म्हणणं आहे मला द्या.
बाकी सगळे कार्यकर्ते बाहेर बसले मॅडम, तुम्ही आत बाहेर सगळे कार्यकर्ते आपले करता
चला चला, झाला आता विषय संपलाय. बरं थांबा, आता आमची एकच मागणी, आमची एक भावना आहे, ज्या राष्ट्रीय स्वयंसंघाचा मोरे कार्यकर्त्याला लाकडा दांडग्याने मारलं, तो पंधरा दिवस शिरमध्ये ऍडमिट होता, कोणी बघायला आलं नाही, दादाला काय साहेबांनी फोन केलं तेव्हा गुन्हा दाखल झाला. आज ते कुटुंब भयभीत राहते बाळ्यात. तर त्या ज्यांनी मारले ज्याच्या गुन्हा नाव दाखल झालाय त्याचं नाव इथं आहे रेकॉर्डमध्ये, गुन्ह्यामध्ये, तो त्यांना आज आज सुद्धा देतो केस माघारी घे म्हणून. तर माझी विनंती आहे पालकमंत्र्यांनी आणि शहर अध्यक्षांनी आणि आमदारांनी त्याच्या घरी भेट देऊन त्याला दिलासा द्यावा असं आमची एक मागणी आहे.
लक्ष घाला
आणि ज्यांनी मारला तो गुंड प्रवृत्तीचा आहे, तो तडीपार रेकॉर्डचा आहे, त्याला पक्षात तुम्ही परत दिला कसा?
आणि मग
करू ना आपण. अरे
हा,
आपण
आम्ही तुझ्या बरोबरच जातो.
मग तुम्ही काय करता, पण पक्षाला कळवा, अशी गुंड लोक
म्हणजे आमच्यावर झालं झालेली त्या त्या व्यक्तीला तुम्ही पक्षात घेतलं, त्या व्यक्तीचा.
आमचा
त्यांचं जरा पालकमंत्री पालकमंत्री आपले आहेत, त्यांच्याकडे पोलीस आहेत.
मेंबर, दोन मेंबर, याला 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 सगळं माहिती आहे. ज्या वार्डात शुक्रपेठेत लाता खाल्ल्या ना, त्याच वार्डात नगरसेवक केलं. ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढलो ना, ती बाई महापौर झाली, तिचं तिकीट कट झालं. कोण आहे जबाबदार? आहे का जबाबदार कोण?
बरोबर.
तुम्ही मला सांगा ना. ज्या शोभा बनशेट्टीच्या आजचे सासऱ्याबरोबर कायम लढाई केली, ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला.
ते आमच्या वाटण तुमच्या संगट नाही आहे.
आपण सगळ्यांना दुःख आहे की नाही?
तुम्ही आमच्या भावना जाणून घेऊन कोण प्रदेशाला कळवा.
तुमचं दुःख आहे, आमचं दुःख आहे.
आमचं तिकीट कट केलं तेव्हा
लोटांगण घातलं हो,
आमचं तिकीट कट केलं तेव्हा
तेव्हा आमचं सगळं आमचं तिकीट कट केलं तेव्हा सगळे कार्यकर्ते गेले होते
लोटांगण घातलं अक्षरशः मालकाला पाडण्यासाठी
मग आपण आपण हो,
कुठं?
भाजपचे उमेदवार,
आपण सगळं आहे.
तेव्हा सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते
हो,
भाजपचे उमेदवार.
कुठे गेले होते?
राजा भाऊ.
आम्ही धावतो.